नमस्कार मित्रांनो, हे बघा आमची पार्टी सुरू आहे मटणाची, 1 किलो मटणाची. हे बघा इकडे रानामध्ये फुल सोयाबीनीचं रान आहे, आजूबाजूने फुल पेटविलेली रानात कामाला तिकडं बाया येतात आणि इकडं आमची सुरू आहे मटणाची पार्टी. हे बघा चूल पेटवायला सुरू. इकडं सगळं सामान आणलंय. शिवांश खाण्यासाठी वाट बघतोय, कधी होतंय कधी होतंय, होईल थोडा दमधर. हे बघा इकडं सगळा मसाला आणलाय. तर आम्ही स्पेशल माऊली स्पेशल मसाला मागवलेला आहे.
आपलं काय नाही.
त्याची भाजी आम्ही ऐकलं होतं तर म्हटलं आपण पण ट्राय करूयात. इकडे चव्हाण साहेब लागलेत कामाला, कांदा चिराचिरी सुरू आहे आणि पाऊस येतोय. हे बघू शकता तुम्ही, पाऊस लय जोरात यायला लागलाय. आता आमच्या काय होणार आहे काय नाही माहित नाही.
काय मुहूर्त आहे,
काय मुहूर्त आहे, आलोच की पाऊस सुरू झाला, लय जोराचा पाऊस यायला लागलाय.
शिव.
शिव काय करायचं आता, ते जाळ पावसामध्ये विजणार आहे. हे लय मोठा सटकरा आलाय, पळा पटकन चला, पळा पळा पळा, लय आलाय पाऊस, पळा, खरंच आलाय.
कुठं
ते मोबाईल ठेवा ना माझं झाकून.
आपापले मोबाईल सांभाळा बरं का.
शिवांश काय करायचं, जायचं का? हे इकडून डोंगराकडून लय सटकरा आलाय, पांढरं धूट दिसायलंय ते. हे बघा आम्ही भर पावसामध्ये, हे पाऊस सुरू आहे, बघू शकता ते शिवांश लपून बसलाय. मोबाईल बी सगळा पावसाने भिजायला लागलाय, तरी इकडे चव्हाण साहेबाचं सुरू आहे. तुम्हाला हे बघा, हे सगळे हात बीत भिजलेत त्यांचे. इकडे बघा चष्मा बी भिजलाय सगळा, हे परत पाणी. इकडं चूल पेटवायला सुरू आहे आमची. चूल काय पेटाना कारण पाऊसच येतोय.
चपातीचा काय मिळेल?
चपाती घेऊन आले मी, त्यांना म्हणलं देऊ का, ते म्हणले नको. पूर्ण रानामध्ये दूध आहे की चिरा पटपट कांदा लवकर, त्याला म्हणलं हे सगळे दिसले ते बघ, कारण पळूनच बसले तोंड करून. शिवांश घेतलंय पांघरून, थोडं फटांग झालंय आता, थोडं फटकलंय फटकलंय, उघडला उघडला.
हा, उघडला उघडला उघडला.
हे बॅग इथं घरी होतं ते तेव्हा आणू का दुसरी?
त्या वैष्णवीने त्यांनी घेतली ती गाडी. फायनली पाऊस गेलाय, आम्ही इथंच करायलो कारण आम्हाला चुलीवरच करायची, चुलीवर चिपटे चूल पेटवली, तेल ठेवलंय. आता इकडे हे आमचं सुरू आहे, धुवून वगैरे काढायचं तर तिकडे हंडा भरून आणलाय.
मी तुला
चला इकडं पप्पा पण आले ते हेल्प करू लागायला, चूल पेटून द्यायला.
सकाळी मठात, सकाळी मठात त्याच्या काकीला भांडत येते.
मटा
हम्म.
काय पाठी आणतो काय?
तुम्हाला नाही त्यांच्या डोक्यात
ए कुंडळे,
निघ तू,
थांबला, जाळ लावून दे मला.
ते चुलीत घालायचंय हो त्याला.
तू निघ ना,
मला जाळ घालून दे.
तुझं काय काम आहे तिथं? तर निघ इथून,
तुमच्या दोघांच्या मध्ये ते पप्पाच गटत आहे ना मध्ये.
चल. उचलत आहे का तुला? उचलत आहे मग कोण तिकडं? नाही हा हा तिकडं हे दे ना, पकड दे.
तिथं मटण करायचं सुरू आहे, तो इथून जाईन का बरं?
सोडायचंय होय ह्याला दम पुढं. खाल्ल्या कॅरी बॅग टाका ना
फायनली शिजू घातलंय आता आम्ही.
एकदा उचला जळती.
ते ओली ना वाटतं.
जळते जळते.
हे बघा, शिवांश गेलाय रानात. तो इकडे गेलाय तो मम्मा सोबत खुरपू लागायला आणि मी पण चालली खुरपू लागायला सोयाबीन. खुचुक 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 मटण शिजूस तर मग फोडणी द्यायला वापस यायचं. म्हणजे
खाली टाकतो.
दात खाऊनच येत.
खुरप वागा, खुरप.
हा, खुरपा.
अगं, तुला लय लपत होत.
खुरप खुरपिल्यावर कुठं ही काढलं? पुढचं गवत काढ. नाही शिंडी, पुढचं हे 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 गवत काढ. हे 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 चाललं गवत काढ. जा उठ.
माझ्या अंगावर माती भरीत आहे. त्यांच्या ताईच्या गावची ते वरचे पोलीस आणि पोलीस.
इकडं खुरप. हो, ते वळ शिवांश आलाय, तो पडला.
जाळ आहे ना जुजबाई.
तो गुटका दिसतोय.
जाळच नाही मग.
त्याला आणायला चालले ते.